आत्ता महाराष्ट्रामध्ये एका निवडणुकीची खूप चर्चा आहे. ती निवडणूक आहे मालेगाव सहकारी साखर कारखाना. मुळात मालेगाव सहकारी साखर कारखाना कुठे येतो? तर तो येतो बारामती मतदारसंघामध्ये, बारामती तालुक्यांमध्ये, आणि ती त्यामुळे आणखी जास्त चुरशीची निवडणूक ठरती आहे. त्यात या निवडणुकीमध्ये अजित पवार स्वतः उभे आहेत. त्यात या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या गटाने स्वतःचं एक पॅनल दिलं आहे आणि तावरेंचं देखील एक पॅनल आहे. त्यासोबतच कष्टकऱ्यांचं एक चौथं पॅनल आहे. तर या निवडणुकीचं पॉलिटिक्स काय आहे, या निवडणुकीचं नेमकं राजकारण काय आहे, हे आजच्या आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर पहिला मुद्दा आहे अँटी इन्कम्बन्सीचा. या साखर कारखान्यावर ज्यांची सत्ता आहे ते अजित पवारांचंच पॅनल आहे. जे आत्ताचं सत्ताधारी पॅनल आहे त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे. हेच ओळखून अजित पवारांनी स्वतः या निवडणुकीला उभं राहायचं ठरवलं. बरोबर एक महिन्यापूर्वी छत्रपती साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या दरम्यान निवडणुकीच्या निकालानंतर मतदारांचे आभार मानताना अजित पवारांनी संकेत दिले होते की मालेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये ते स्वतः लक्ष केंद्रित करणार आहेत. अजित पवार म्हणाले होते, माझ्या हातात जे काही आहे, ज्या सर्वच्या सर्व यंत्रणांचा वापर मी करता येईल त्या सर्व यंत्रणांचा वापर करून ही निवडणूक मी लढणार आहे. याच सगळ्याकडे बघताना अजित पवारांनी फॉर्म भरला. राजकीय वर्तुळात चर्चा झाली की अजित पवारांनी फॉर्म जरी भरला असला तरी ते फॉर्म मागं घेतील. अशा पण बातम्या आल्या की अजित पवार आणि तावरेंच्यात समेट घडेल आणि ही निवडणूक बिनविरोध होईल. पण ही निवडणूक लढणार हे अजित पवारांनी सांगितलं होतं. 13 तारखेला ते फॉर्म घेतील असं राजकीय वर्तुळात चर्चा देखील होती. पण राजकीय वर्तुळात चर्चा देखील असली तरी अजित पवारांनी फॉर्म मागं घेतला नाही आणि ही निवडणूक लढवण्याचा निर्धार केला. अक्षरशः दिवसाला 4-4 सभा ते मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये घेताना आपल्याला दिसत आहेत. तर अजित पवारांनी हे सगळं स्वतः निवडणूक लढवणार, स्वतः चेअरमन होणार हे नेमकं का म्हटलंय, तर त्याचं कारण मला असं वाटतंय की अँटी इन्कम्बन्सी. गेल्या 5 वर्षामध्ये नीरा नदीमध्ये कारखान्याचं पाणी तिथं सोडलं जात आहे आणि त्यातून नीरा नदी दूषित होतीये ह्याचा आरोप तावरे गटाकडून केला गेला. तेव्हा स्वतः अजित पवारांनी सांगितलं की मी चेअरमन झाल्या झाल्या तो प्रश्न मी सोडवेन. पण गेले 5 वर्ष हा प्रश्न का सुटला नाही याचं उत्तर अजित पवारांकडे नव्हतं. त्यामुळे अँटी इन्कम्बन्सी रोखण्यासाठी एक स्वतःचा चेहरा पुढं करून अजित पवारांनी ही निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं दिसतंय. ज्या पद्धतीनं मोदींच्या चेहऱ्यावर लोकसभेला मतदान करता, ज्या पद्धतीनं अजित पवार, eknath shinde आणि devendra fadnavis या तिघांच्याही चेहऱ्यावर महायुतीला तुम्ही महाराष्ट्रात मतदान केलं, त्याच पद्धतीनं गेले कित्येक वर्ष अर्थमंत्री म्हणून मी काम केलंय, गेले कित्येक वर्ष उपमुख्यमंत्री म्हणून मी काम केलंय, राज्याची तिजोरी माझ्याकडे आहे, त्यामुळं तुम्ही माझ्या चेहऱ्यावर पॅनल टू पॅनल मतदान करा, असं आव्हान करताना अजित पवार दिसत आहेत. आधीचं जे पॅनल होतं त्यातल्या बऱ्याच लोकांना अजित पवारांनी यावेळीच्या पॅनलमध्ये घेतलेलं नाही. जेव्हा अँटी इन्कम्बन्सी असते तेव्हा आधीच्या उमेदवारांना थांबायला सांगून नवीन उमेदवार दिला जातो. तर अजित पवारांनी हेच केलेलं आपल्याला दिसतंय की ठराविकच मतदार उमेदवार मागच्या वेळीचे घेऊन जे सत्ताधारी गटातील आहेत त्यांना ठराविक जणांना थांबायला सांगून ठराविक नवीन उमेदवार देऊन नवीन उमेदवार मी तुमच्यासमोर घेऊन आलोय आणि मी स्वतः लढतोय, अशा पद्धतीनं अजित पवार या निवडणुकीला सामोरे जाताना दिसत आहेत. आता दुसरा यातील महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे की शरद पवारांनी स्वतःचं पॅनेल उभा केलंय. तावरे आणि अजित पवारांची पूर्वीपासूनची दुश्मनी जी आपल्याला माहिती आहे, हे सगळं पाहत असताना अजित पवार बारामतीचं राजकारण ज्या तालुक्यात हा कारखाना आहे त्या तालुक्याचं राजकारणाचा दादा मी आहे हे पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठी या निवडणुकीत उभे आहेत का, ही देखील राजकीय वर्तुळातील एक महत्त्वाची चर्चा आहे. आता या चर्चा अजित पवार का उभे आहेत या पलीकडे बघून आज या साखर कारखान्यामध्ये आरोप प्रत्यारोप कुठल्या पातळीवरपर्यंत येऊन पोचलेत ते आपण पाहूयात. एकीकडे अजित पवारांनी स्वतः चेअरमन पदाची भूमिका घेतल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांना चेअरमन का व्हायचं आहे, भावी मुख्यमंत्र्यांना चेअरमन का व्हायचं आहे, अशा पद्धतीनं तावरेंकडून आरोप प्रत्यारोप केला गेला. त्याच्यानंतर 85 वर्ष तुमचं झालंय म्हणून वय काढण्यात आलं तावरेंचं अजित पवारांकडून. सो प्रचाराची पातळी एक प्रकारे खूप खाली स्तर त्याचा गेलेला आपल्याला दिसून येतो. आता ही निवडणूक चुरशीची आहे का, तर हो चुरशीची आहे. त्याचं कारण असं आहे, 21 जागांसाठी 54 उमेदवार होते, तर यावेळी 21 जागांसाठी 90 उमेदवार आहेत. तर त्यामुळं आणखी जास्त चुरशीची ही निवडणूक झाली आहे. तेव्हा अजित पवारांकडून या कारखान्यासाठी मी काय करू शकतोय, जेव्हा माझ्याकडं राज्याची आर्थिक तिजोरी आहे, तर हा कारखाना तुम्हाला टिकवायचा असेल, सहकार टिकवायचा असेल तर माझंच पॅनल तुम्ही निवडून आणलं पाहिजे, अशा पद्धतीचं आश्वासन किंवा अशा पद्धतीची आव्हानं केली जात आहेत. दुसरीकडं तावरेंकडून असं म्हटलं जातंय की अजित पवारांनी आजपर्यंत जरांडेश्वर साखर कारखाना असेल किंवा आणखी बरेच साखर कारखाने जे खाजगी केलेत ते हा पण कारखाना ते खाजगी करू पाहतायत, अशा पद्धतीचा एक आरोप प्रत्यारोप आपल्याला दिसून येतोय. तर याच आरोप प्रत्यारोपावर अजित पवारांनी असं म्हटलंय की हा कारखाना मला खाजगी करायचा नसून जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हा कारखाना सहकारीच राहील, अशा पद्धतीची भूमिका देखील त्यांनी घेतली आहे. पण ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन जो सामान्य मतदार आहे, जो सामान्य शेतकरी आहे, त्याच्या दृष्टिकोनातून या आरोप प्रत्यारोपाच्या पलीकडे काही बोललं जातंय का हे देखील पाहणं गरजेचं आहे. मूलतः त्या शेतकऱ्यांसाठी आपल्या कुठली बाजू महत्त्वाची आहे किंवा कुठले मुद्दे महत्त्वाचे आहेत ह्याच्या पलीकडे जाऊन आत्ता वय आणि मीच कसा हे कारखाना पुढे नेऊ शकतो किंवा तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही चेअरमन व्हायला निघाला आहात, या भोवतीच हे राजकारण फिरताना आत्ता तरी दिसतंय. ही निवडणूक चुरशीची होऊ घातली आहे आणि या निवडणुकीकडे अख्ख्या महाराष्ट्रासारखं सोबतच आमचं देखील लक्ष आहे. तुर्तास आत्ता आपण इथेच थांबू. द पॉलिटिक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.